तर नमस्ते मॅडम.
नमस्ते नमस्ते.
ही समोरचा कारखाना तुमचाच आहे का?
हा आमचाच आहे तो साखर कारखाना.
बरोबर. मग आमचा ऊस नाही चाल का?
हा नेऊ ना.
आमचा ऊस लय दाढ आहे बरं का.
किती पण दाडा असू द्या चालतोय.
तीच म्हणलं.
हा.
पुन्हा तुमची मशीन बिशीन बंद व्हायची एखादी कारखान्यातली.
अहो दादा, ऊस किती पण मोठा असू द्या, मशनीत गेल्यावर शेवटी त्यातनं रसच निघतो बघा.
हां. हां. असं म्हणता होय?
हा, किती पण मोठा असू द्या ऊस चालतंय आमच्या कारखान्यात.
म्हणलं दाडा ऊस आहे म्हणून म्हणलं, दुसरं काय नाही हो.
अहो असू द्या, किती पण दाडा असू द्या, तुमच्यापेक्षा दाडे ऊस येतात आमच्यात.
हां. असं म्हणता होय?
हा.
बरं बरं. पण आता काय केलंय माहिती आहे का?
हम्म.
लय दाडा ऊस सांभाळल्यामुळं ती ऊस पण मोठा झालाय आता.
हम्म.
आणि तोडायला त्याला मशीनच न्यावं लागेल मग तसली.
मशनी पश काय
मग कसं कोणतं आता टोळीवाली पण तोडा नाही ते काय करावं मग?
टुळे बरं, आम्ही आता मी पाठवते टुळेवाले, थांबा.
बरं बरं. कधी पाठवता मग सांगा बरं.
बघू मी विचारते आणि मग सांगते तुम्हाला फोन करून.
बरं बरं चालतं.